Hi, good morning. आज खूप दिवसांनी चालू केलेलं आहे आम्ही. तर कधी केलं होतं लास्टला? मंगळ सोमवारी, रविवारी जो ब्लॉग केला होता त्याच्यानंतर आम्ही केलाच नाही, कारण आम्ही दोघांची तब्येत खराब होती. तर नाही, रविवारचा टाकला होता.
एडिट केला होता का मागचा?
तो भोगीचा वगैरे आहे ना, आम्ही हेच नाही केला, म्हणजे एडिटच नाही केला. शूट वगैरे केलं होतं पण एडिट करायचं झालंच नाही, कारण आम्ही म सोमवार मंगळवारपासून आजारीच होतो. आत्ता जरा जरासं बरं वाटतंय, त्यामुळे मग आज म्हटलं शूट करावं. आणि आज शुक्रवार आहे, तर मग आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी आता देवपूजा करते. तर साडेसहा वाजले, तर आपण बघू कशी करतो मी देवपूजा पटापट.
आज गडबडीत करावं लागतं.
आणि का रे?
कपडे जे नसते ना.
हां, आणि आवरून घेते. आता साडेसहा वाजले, कारण अर्धा एक तास ह्यातच जातो देवपूजा वगैरे हे करायला, तर ते मी करून घेते आता.
तर माझी अशी झाली देवपूजा, माझं सगळंच आवरलं. आता यांची माळ जपायची आणि नारळ आता एवढा झालेला आहे, खूप मोठा झाला आता. इकडे पण बाहेर झालेली. हे तिकडचा लाईट बंद कर बाहेरचा. हे असं त्या दरवाजाला पण काढली रांगोळी. बाहेर असं सात वाजले तरी थोडा थोडा अंधार आहे असं. मस्त छान वाटते. कोणते तरी पक्षी आहे. छान हवा सुटली मस्त, नारळी झाडं. आता मला कपडे धुवायचे.
चिव ते थांबली होती रे म्हणून.
रात्री पण हे करत होतात की काम करतात की रात्री?
होय.
तुम्ही गणपती बाप्पा.
बसली ती, ये म्हणताना येत नाही. काहीतरी उचक पाचक करत असणार आहे ती. हे बघ काय की हे करते. हं, बस.
लावू तुला?
हा म्हणली.
वर बघू. आता आवरलं माझं, आता मी कपडे धुवून घेते. आता यांची हे करते देवपूजा, तर मी तिकडून आवरून येते कपडे वगैरे धुवून. आणि आज खूप दिवसांनी चालू केलेलं आहे, तर जरासं थोडं वे वेगळंच वाटतंय, चुकल्या चुकल्यासारखं. तर आता बरोबर सात वाजलेले आणि तिकडे चिऊ पण आहे आलेली. आता आवरून घेते पटकन, कपडे वगैरे धुवून घेते आणि मग नाश्ता करायचा. अजून अजून यांची इस्त्री पण राहिलेली आहे, इस्त्री पण करतील. आणि मग झाल्यानंतर मग तर सव्वा सात वाजते, सव्वा सात साडेसात वाजतीलच नाश्ता वगैरे करायला. त्या कपडे धुवून येते पटकन. तर हा सकाळी आजपासून ब्लॉगिंगला चालू केलेलं आहे. तर अजून पण तब्येत अशी काय बरोबर नाही आहे. तर आता दिवसभर आता इकडे कामच चालू आहे असं टॅपवर आणि इकडं असं.
तर आता काम करत बसलं, थोडंसं हे घेतलेलं आहे कारण साफसफाई पण करायची होती घराची, हे झाडून वगैरे घ्यायचं होतं. आणि मग आता जरा थोडासा चहा करून पिते. वाजले चार वाजले आणि अजून पण थोडासा विकनेस वगैरे आहेच, त्यामुळं नको वाटते काही करायला, पण काही पर्याय नाही, त्यामुळं थोडंफार का होईना करावंच लागतं. तर आता चहा ठेवते आणि चहा पिऊन मग परत कामाला बसते. आता हे पण आता गे ह्यांची दोन दिवस सुट्टी होती, मग दोन दिवस म्हणजे सोम मंगळवार आणि बुधवार संक्रांतीला आणि पण दुसऱ्या दिवशी पण, तर दोन दिवस यांनी पण सुट्टी घेतली होती. यांना पण अजून काही बरं नाही वाटत, हे विकनेसच आहे थोडाफार, दोघांना पण तसंच. आणि सगळ्यांना इथं साथच आलेली, सगळेच आजारी आहे तिथं आसपास पण. आम्ही हॉस दवाखान्यामध्ये पण गेलो ना, तर तिथं पण भरपूर गर्दी होती. काय वाया म्हणजे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे की काय माहीत नाही आहे, पण भरपूर त्रास होतो. आणि अजून पण काही अशी करायची इच्छा नाही राहत आणि म्हणजे हे नाही राहत आपण, असं लूज लूज असं एकदम वाटतं, असं काही करायचं नको वाटतं, फक्त असं झोपून राहावं असं वाटतं. आणि झोपलं ना झोप पण नाही लागत, पण असं खाली पडून राहावं असं वाटतं. पण किती दिवस आपण आता सुट्टी करणार, काम पण महत्त्वाचं आहे, काम करायचं आहे. आणि ह्याच्यावर तर मी व्हिडिओच नाही टाकलेले दोन तीन, आता हा आठवडा तर नाहीच व्हिडिओ टाकलेला, आता हा आज शूट केला. आता बघू जर मला छान वाटलं म्हणजे हेच हे करते, एडिट करते. जर बघू त्यांना जर वाटलं तर ठीक की बाबा एडि एडिट वगैरे करून मग दुसऱ्या दिवशी अपलोड करायला, कारण आता एक कालपासून नवीन प्रोजेक्ट पण दुसरा एक चालू झालेला आहे. हा आता हा हे तर आहेच, तर आणखी एक दुसरा नवीन चालू झालेला आहे, त्यामुळे त्यातून पण वेळ मिळून, कारण तेही रात्री आम्ही काम करतो आहे, तर त्यातून पण वेळ मिळून बघू आपण कसं जमते आणि मग करू. कारण आता तर कालपासून सुरुवात झालेली आहे तर प्रोजेक्टला तर इतकं काही असं लोड नाही आहे, पण जसं हे होईल दिवस जातील, नवीन नवीन आहे तर तर मग रात्रभर आम्हाला काम करावं लागेल आणि दिवसभरही काम करावं लागेल. तर बघू जसं आहे तसं आपण ॲडजस्ट करू. ब्लॉग तर मी थोडं थोडं शूट करेनच, जास्त तर नाही पण थोडं थोडं तर करेन. आता चहा करून पिते आणि मग परत कामाला बसते. बघू आता संध्याकाळी जेवणाची काही तयारी काय, आणि उद्याच्या पण डब्याची काही तयारी नाही, उद्या काही असं बनवून, कारण शनिवार आहे, तर बघू थोडंफार काहीतरी बनवून उद्या, कारण भाजी वगैरे काहीच आणली नाही, तब्येत ठीक नाही तर काहीच आणलंच नाही. तर दोन दिवस भोगीच्या भाजीमध्ये गेले एक दिवस, मग परत मग त्यानंतर मग आजारी तर आजारीच होतो. तर चला होईल थोडे दिवस आणखी एक दोन दिवस जरा, किंवा एखाद दिवस हे होईल, तिथून बरं वाटेल, मग त्यानंतर येतीलच व्हिडिओ. तर चला चहा करून खूप वेळ झाला.